नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे कांद्याची. मुळातच डोळ्यात पाणी आणणे हा कांद्याचा गुणधर्म. कांद्याचा भाव वाढल्याने कधी सर्वसामान्य ग्राहक रडकुंडीला येतो, तर कधी कांद्याच्या भाववाढीमुळे सरकार चालवणाऱ्यांच्या नाकीनऊ येते. तर दुसरीकडे मात्र कांद्याला चांगला बाजारभाव मिळत नसल्याने जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी मेटाकुटीला आलाय. शेतात पिकणाऱ्या कोणत्याच शेतमालास सध्या बाजारभाव नसल्याने शेतकऱ्यांचं अर्थकारण कोलमडून पडलंय. कांदा पिकाला कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकरी डोक्याला हात लावून बसलाय. दरवाढ न झाल्याने शेतकऱ्यांनी कांदा वावरातच सोडून दिलाय. सध्या कांद्याचा भाव किलोला अवघा 3 रुपये असल्याने शेतकरी चिंतातूर झालाय. आगामी काळात कांद्याला योग्य भाव मिळेल या आशेने बराकीत सध्या कांदा साठवून ठेवण्यास शेतकरी वर्ग व्यस्त आहे. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी धामणखेल येथे कांद्याबाबत घेतलेला आढावा पाहूयात.
शेतकऱ्याचं वेगळे कष्ट करणारा जातो मग हे होऊन बाजारभाव नाही दिल्यामुळं 2 वर्ष आता फार कमतणूक आहे ना, त्याच्यामुळं माणसाला वाटतं की बाजारभाव वाढला म्हणजे शेतकऱ्याला जरा थोडी उपसता वाटतेच ना. आणि आज वाफ्याला खर्च किती आहे, खत शेव सगळंच मजूर किती आहे खर्च, त्याला काही उत्पन्न शेतकऱ्याला नाहीच आहे ना अजिबात सुद्धा थोडी पण. शेतकऱ्याचं काहीच खरं नाही. शेतकऱ्याने काय करावा, कसं मागावा, द्यायला पाहिजे ना वाढून बाजार दिला सगळे शेतकरी चांगले होतील ना. थोडे तरी चालू राहिलं पाहिजे, हात चालू राहिला तर त्यांना पुढं करायला आणि उपसता नसलं काही तर कसं काय होणार ना मग.
2 वर्ष झालं कांदा पिकवितो आम्ही, त्याचं काहीच उत्पन्न होत नाही. बाकी दुसरं मालाचं पण काही होत नाही. शेतीत म्हणजे असं काही हेच नाही, कमाईच नाही काही. नुसती मजुरी आणि भांडवल घालायची आणि असंच हे करायचं. सरकारकडून भेटलं पाहिजे ना आम्हाला असं काही हे, आमची जी नुकसान होती ती तरी भरपाई भेटली पाहिजे ना.
सरकारने कांद्याला हमी भाव द्यावा व्यवस्थित, म्हणजे कांद्याचं सगळं शेतकऱ्यांचं भलं करावं, सगळं व्यवस्थित झालं म्हणजे जरा बरं वाटेल शेतकऱ्याला. पण शेतकरीला बाजारभाव नाही मिळाल्यामुळं काय झालं, शेतकरी आत्महत्या करायला लागले. सरकारकडनं अपेक्षा एवढीच पाहिजे का बाजारभाव हमी चांगला द्यावा शेतकऱ्याला. त्यांनी नाही दिल्यावर तर काय शेतकऱ्याचं कल्याण काय होणार मग? हे मोदी सरकारने काहीच दिलेलं नाही, बाजारभाव तर काहीच नाही. काय मोदी साहेब नुसते बोलतात, काहीच केलं नाही त्यांनी अजूनपर्यंत.
शेतकऱ्यांची दुर्दशा जी झाली, आत्महत्येशिवाय पर्याय राहिलेला नाही. बरेच वर्ष शेतीवर आपला हा भारत देश शेती संपन्न समजला जातो, परंतु आजची जर तशी परिस्थिती पाहिली तर प्रत्येक शेतकरी आत्महत्येशिवाय पर्याय नाही. 3 वर्ष झाली, बायांचा रोज जर पाहिला तर 200 रुपये, बाया काम करतात फक्त 5 तास. आणि आपण जे राहिलेले शेतकरी आहेत, प्रत्येकजण शेतकऱ्याचं मजुरीशिवाय पण पर्याय नसतो. द्राक्ष बागायतदार घ्या, कांदा बागायतदार घ्या, सर्व ऊसाचा बागायतदार घ्या, पाण्याअभावी सुद्धा शेतकरी संकटात सापडतो. ड्रीपची या योजना येतात, त्या ड्रीपच्या योजना पण शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही. म्हणून आज प्रत्येक शेतकरी प्रत्येक व्यथा प्रत्येक आज 3 वर्ष मोदी सरकार साहेबांसमोर मांडतायत, परंतु मोदी सरकार साहेबांनी आजपर्यंत या शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून जे आत्तापर्यंत सांगितलं होतं सुरुवातीला, त्यापूर्वीचाही काळ जर तसा पाहिला तर पवार साहेब असतील, त्यांच्या अगोदर काँग्रेसचीही राजवट होती, त्या काळात एक तरी होतं, कारण ती शेतकरी तरी बऱ्यापैकी जगत होता. परंतु आज परिस्थिती अशी आहे की सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जवळ पोटा पाण्याचा खर्च भागवण्या इतकं सुद्धा त्यांच्याजवळ पैसा येत नाही. कांद्याची जर परिस्थिती पाहिली, गेल्या वर्षी प्रत्येकानं लाख लाख 2-2 लाख रुपये बराकीसाठी खर्च केले. बराकीच बांधल्यानंतर परिस्थिती आली, कांदा साठवला, कांदा फेकून देण्यासाठी सुद्धा त्या शेतकऱ्यांना मजुरीपुरते पैसे आले नाहीत. अशी हालत या सरकारने केलेली आहे. आणि गेल्या वर्षाचं जाऊ द्या, पण यंदाही पण 2016-17ची जर व्यथा सांगितली तर हीच परिस्थिती आजही कांद्याची प्रत्येक शेतकऱ्यासमोर उभी राहिलेली आहे. म्हणून सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांनी, आपण शेतकरी मंडळी मोर्चा वगैरे काढतो, परंतु एक केलं पाहिजे, शेतकऱ्यांनी प्रत्येक बाजरी असू द्या, गहू असू द्या, कुठचंही अन्नधान्य असू द्या, या प्रत्येक शेतकऱ्यांनी आपण काय करणार, समजा संप पुकारला, संप पुकारल्यानंतर आपली परिस्थिती काय असते, कारण की आपल्या ते शेतकरी मुंबईसारख्या ठिकाणी बसनी किंवा स्वतःच्या वाहनातून भाजीपाला वगैरे नेतात, म्हणून हे सरकारचं फावलं जातं. तरी शेतकऱ्यांना एक नम्र विनंती आहे, प्रत्येकानं आजपर्यंत जर संप पुकारला शेतकऱ्यांसाठी तर कुठचाही पदार्थ मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी, नागपूरसारख्या ठिकाणी, कुठच्याही मोठ्या शहरामध्ये प्रत्येक कुठचाही भाजीपाला असू द्या, तुमचं अन्नधान्य असू द्या, त्यापर्यंत पोचवलं नाही पाहिजे. शेतकऱ्यांनी आपण प्रत्येक अन्नधान्य पिकवतो, आपल्या आपल्यामध्ये साठलोटं केलं पाहिजे, अशी कृपया सर्व शेतकऱ्यांना माझी एक नम्र विनंती आहे. 1 एकर कांद्यासाठी सरासरी कमीत कमी जर तसं पाहिलं नांगरटीपासून, खतापासून, फवारणीपासून 60,000 रुपये खर्च 1 एकराला येतो. काढणीसाठी 16,000 रुपये एकर घेतात. साठवणीसाठी आता बराकीचं तर आपण पाहतो साधारणतः 5 बाय 25 फूट लांबीची जर बाराखी बांधली त्यामध्ये 200 पिशवी माल बसतो फक्त. खर्च साधारण काढणी, पूर्ण काढणी, लागवड, औषधं वगैरे सर्व जर असेल तर 60 ते 70 हजारापर्यंत शेतकऱ्याला खर्च लागतो एक एकरला. कमीत कमी सर्व शेतकऱ्यांना कांदा सरासरी 100 रुपये म्हणजे 10 रुपये किलोनी तरी जाग्यावर गेला पाहिजे.
विकला.
10 रुपयाच्या पुढेच बाजारभाव पाहिजे. तसं पवार साहेबांनी कृषीमंत्री असताना शेतकऱ्यांसाठी व्यवस्थित सवलती दिल्या, परंतु नंतर मोदी सरकार आल्यानंतर आता जवळजवळ 3 वर्ष झाली. 3 वर्षात शेतकऱ्यांची हालतच चालू झाली संपूर्ण. यापूर्वी पण संघर्ष यात्रा काढल्या होत्या, त्यावेळेला राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं ज्यावेळेला सरकार होतं त्यावेळेला मोदी सरकारचे जे पुढारी आहेत ते हे म्हणत होते का कर्जमाफीसाठी आम्ही झगडतोय. आणि आज परिस्थिती अशी आहे का मोदी सरकार आल्यानंतर आता ही मंडळी झगडायला लागलीत. त्याच्यामुळे तसं दोन्ही मंडळींचं काही इतकं म्हणावं असं काही खरं नाही पुढाऱ्यांचं.
शेतकऱ्यांना कोणी वाली राहिले नाही असं म्हणायचं तुम्हाला?
शेतकऱ्यांना कोणीच वाली नाही ना, म्हणून तर मी पूर्वी पण सांगितलं का शेतकऱ्यांनी कुठचंही अन्नधान्य मुंबई असू द्या, पुणा असू द्या, कुठचंही मोठं शहर असू द्या, तोपर्यंत पोचच नाही केलं पाहिजे. आव्हान हेच करायला पाहिजे की आपल्या आता ही कर्जमाफी झालीच पाहिजे. UP सारख्या ठिकाणी कर्जमाफी केली आणि महाराष्ट्रामध्ये तसं जर पाहिलं तर महाराष्ट्र हा एक भारतामध्ये एक नंबरचा शेतीप्रधान देश आहे. आजही पाहिलं, आता ज्या वेळेला वादळ झाले या 4 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी वादळ झालं तर राजापुरीच्या आंब्याच्या उंड्या असू द्या, साधा रायवळ आंबा असू द्या, प्रत्येक आंब्याखाली कमीत कमी पाहिजे तसा सर्व आंबे खाली जमीनदोस्त झालेले आहेत. म्हणून ती पण नुकसान भरपाईचं काही कुठं कोण हिंडलं नाही, कोण अधिकारी आले नाहीत, म्हणून शेतकऱ्याचं कोणीच वाली नाही आहे.
मग तो कांद्याला बाजारभाव नाही, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
तर बाजारभाव नाही म्हणल्यावर काय भेटणार आहे याच्यात? काय भेटत नाही, कष्ट असं जातात आमचं. शासनाने लक्ष द्यायला पाहिजे ना शेतकऱ्यांकडं. बाजारभाव नाही म्हणल्यावर शेतकऱ्यांना काहीतरी द्यायला पाहिजे ना कांद्यामध्ये वाढून बाजार.
शेतकऱ्याची अडचण म्हणजे अशी आहे का कांद्याला भाव नसल्यामुळं कुठलंच काही म्हणजे व्यवहार रॉंग होते. म्हणजे
मग आता तुम्ही कांदा साठवून ठेवताय, अपेक्षा आहे बाजारभाव वाढेल?
आता वाढायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. हे सर
काय मोदी साहेब आणि पवार साहेब दोघात फरक काय सांगाल?
ते सरकार आल्यापासून भाव म्हणजे भावच नाही भेटत ना.
मालांना बाजारच.
शेतीला मला 2 वर्ष झाले भावच नाही.
तू एवढं तिची कोणत्या मालाला आहे सांगा ना. नुसता कांदा आहे आज यालाच असं काय नाही ना, कोणत्या मालाला बाजार आहे सांगा ना, असं नाहीच आहे. काय आहे सरकार म्हणजे असं आमच्याकडे थोडं लक्ष टाकावा, काय योग्य चांगला आमच्या मालाला भाव द्यावा. मग आम्हाला म्हणजे असं कशाला आमच्यावरती वेळ येणार नाही अशी काही.
4.
4 रुपयाने कांदा खपतोय, काय त्याचं भांडवल नाही उभं राहत, नाही मजूर उभं राहत. मजुराला रोज किती झाला 200 रुपये मजुराला रोज द्यावा लागतोय. काय उरतंय का आम्हाला? काही उरत नाही याच्यामध्ये. काय करा त्या शेतीला पाणी पाऊस वेळेत होतो तर कधी नाही होत. थोड्या पाण्यात हे कसं काढायचं, खतं औषधाला भाव किती झाला आहे, तेवढ्या याच्यात वेळात वेळ आम्ही करून कसं बी भागवतो तर त्याला मालाला भाव व्यवस्थित भेटत नाही. काय करायचं का आम्ही काय आत्महत्या जीव द्यायचा काय आहे सरकार? मी काय करायचं का सरकारला काय डोळं उघडते नाही का यांचं?
दादा काय सांगाल, कांद्याला बाजारभाव नाही?
काय सांगाल?
कांद्याला बाजार भाव नाही अजिबात.
गेल्या 2 वर्षापासून बळीराजा शेतामध्ये पिकलेल्या मालाला बाजारभाव चांगला मिळत नसल्यामुळे उद्ध्वस्त होत चाललेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये कांद्याचं आगर समजलं जातं, मात्र 2 वर्षापासून ह्या कांद्याला बाजारभाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यावर कांदा फेकून देण्याची पाळी आलेली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये ओतूर असेल, नारायणगाव असेल, आळेफाटा असेल, बोरी असेल, बेल्हा असेल, वडज असेल, धामणखेल असेल, या परिसरामध्ये कांद्याचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. सध्या कांद्याला बाजारभाव अवघा 4 रुपये किलो आहे. 4 रुपये किलोमध्ये कांदा विकणं शेतकऱ्याला परवडत नाही. 1 एकर कांदा तयार करण्यासाठी आणि तो बराखीमध्ये साठवण्यासाठी सगळा एकंदरीत खर्च येतो 60 ते 70 हजार रुपये. मजुरांचे दर वाढलेले आहेत, महागडी औषधं फवारावी लागतात, यामुळे शेतकरी अतिशय मेटाकुटीला आलेला आहे. गेल्या 2 वर्षापासून कांद्याला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त होत चाललेला आहे. आपण पाहतोय या ठिकाणी शेतकरी सध्या कांद्याला बाजारभाव नसल्यामुळे बराखीमध्ये कांदा साठवून ठेवतोय. मागील वर्षीही शेतकऱ्यांनी अशाच प्रकारे कांदा बराखीमध्ये साठवून ठेवलेला होता, मात्र त्या कांद्याला बाजारभाव न मिळाल्यामुळे अक्षरशः शेतकऱ्यांना कांदा फेकून देण्याची पाळी आली होती. याही वर्षी अशीच काही अंशी परिस्थिती दिसते. शेतकऱ्याच्या कांद्याला बाजारभाव चांगला नसल्यामुळे शेतकरी अतिशय अडचणीमध्ये सापडलेला आहे. राज्यामधलं सरकार आणि केंद्रामधलं सरकार शेतकरी धार्जिणं आहे का, असाही या निमित्ताने सवाल निर्माण होत आहे. शेतकऱ्यांचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यामुळे किंवा यांच्या काळामध्ये शेतकऱ्यांचं भलं होत होतं असंही काही शेतकरी सांगतात. सध्याचं सरकार शेतकऱ्याला धार्जिणं नाही अशीही तक्रार केली जाते. एकेकाळी दिल्लीमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढल्यानंतर या कांद्यामुळे सरकार गेलेलं होतं. आज पुन्हा अशीच वेळ आलेली आहे. शेतकऱ्याच्या या कांद्याला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी दिवसेंदिवस उद्ध्वस्त होत चाललेला आहे. जर शेतकऱ्यांची परिस्थिती अशीच राहिली, एक दिवस हाच शेतकरी या सरकारला खुर्चीवरनं खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन लक्ष्मण दातखेळसह सुरेश वाणी, Aapla Awaj, धामणखेल.
आज इथेच थांबूया. आपण पाहत रहा Aapla Awaj, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.